मराठी चित्रपटांना स्क्रीन न मिळणे हा मुद्दा काही जुना नाहीये. बरेचदा या विषयावर कलाकार मंडळींनी आवाज देखील उठवलाय, पण आजपर्यंत यावर तोडगा निघालेला नाही. ख्वाडा, बबन या राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रपटांच्या यशानंतर दिग्दर्शक भाऊराव कऱ्हाडे TDM हा चित्रपट अठ्ठावीस एप्रिलला सिनेरसिकांच्या भेटीस घेऊन आलेत. प्रेक्षकांच्या उदंड प्रतिसादानंतरही TDM सिनेमाला शो टाइम मिळत नसल्याने कलाकार आणि दिग्दर्शकांनी थिएटरमध्ये जाऊन आपली नाराजी व्यक्त केली आहे. चला तर पाहूयात यावेळी काय म्हणाले दिग्दर्शक आणि कलाकार.
लोकांना सांगा सिनेमा पाहायला.
फक्त दहा मिनिटं द्या, लगेच सर्व रिलीज.
Yes yes.
आता
फक्त तुम्ही आपापल्या अकाउंटवर जाऊन फक्त लाईव्ह घ्या.
जे काही चाललंय, एवढा चांगला सिनेमा असताना जर तो लोकांपर्यंत पोहोचला जाऊ जाऊ देऊ शकत नाही, ही खूप चुकीची गोष्ट आहे.
शेवटपर्यंत विनंती आहे.
तर तुम्ही नक्की हा सिनेमा तुम्ही स्वतः प्रमोट करा, तुम्ही स्वतः हा सिनेमा मोठा करा आणि तुमचीच जबाबदारी आता.
खरं इच्छा झाली आहे.
परत परत शांत ऐका,
मला खरंच बोलायचं नव्हतं, पण माझी इच्छा नाही सिनेमा करायची परत.
तुमच्यासारखं कोण करूच शकत नाही. तुम्ही जे तुम्ही करताय ना ते अख्खं कोणच करता येणार नाही.
खाली बाईट चालू आहे, सगळ्यांनी बाईट द्या आपले.
जायचं का पुढं?
असं जवळ गेलं कसं काय थोडं मागवा ना प्लीज.
सिनेमा तुमच्यासाठी बनवलाय, तुम्हाला तुम्हाला आवडतोय तर तुम्ही तो सर्वांपर्यंत पोहोचवा. माझी खंत एवढीच आहे की एवढा चांगला सिनेमा झालाय, सगळीकडे लोकांना आवडतोय, जिथे जिथे शो लागले तिथं तिथं रिपीट होत आहेत, लोक जाऊन मागतायत शो, शो मिळत नाही. आणि जवळ कुठल्याही थिएटरात गेलं तर त्यांना सांगितलं जातं की शो नाही आहे, आज चार वाजताच आहे, तीन वाजताच आहे. तर हे जे सगळं चाललंय तर याच्यातून असं वाटतंय मला की कुठंतरी मराठी सिनेमा संपतोय, संपवला जातोय. आणि माझी पर्सनली इच्छा नाही की खरं सिनेमा करायची आता सगळं.
नाही, असं करू नका, असं करू नका.
मी माझी विनंती ही आहे, तुम्ही सपोर्ट केला तर ते कुठंतरी आम्हाला उभं राहता येईल.
छान केलं तुम्ही खरंच.
आम्ही एवढ्या कष्टातून सगळं हे केलंय आणि जेव्हा थिएटरमध्ये यायचंय तर येऊ देत नाही. म्हणजे मला ही इतकी गंभीर गोष्ट वाटते आजच्या काळात सुद्धा. आम्ही काय म्हणत नाही की आमचाच सिनेमा चांगला आहे, जर चालत असलं तर चालवा, जर चालला नाही तर नका चालवू ना. मी म्हणत नाही का आमचा सिनेमा लावून ठेवा दोन दोन महिने, लोक ठरवतील, लोकांना आवडला तर लोक बघतील. आज सगळे लोक चौकशी करतायत. इकडे पिंपरी चिंचवड परिसरात परवापासून दोन शो होते फक्त अख्ख्या याच्यात, रोज एकच शो, एका थिएटरला एक शो. आज काल दोन शो होते, चांगला रिस्पॉन्स असून सुद्धा त्यांनी आज एकच शो ठेवलाय. मी विचारतोय का तर ते म्हणतात की आम्हाला वरून सांगणं आहे की एकच शो लावा. तर ही ही जी गळचेपी आहे ही वाईट आहे. तर स्पष्ट मला सांगावं लोकांनी की तू सिनेमा करू नको, तू लायक नाही सिनेमा करण्याच्या, मी बंद करीन.
नाही नाही, सिनेमा एक नंबर आहे, एकदम बेस्ट, TDM बेस्ट आहे.
नाही नाही सर, एक नंबर आहे सर, तुम्ही काढत राहा सिनेमा एकदम छान.
तुम्ही असा चित्रपट बनवत राहा, आम्ही सपोर्ट आहे तुमच्या, आम्हाला तुम्हाला सपोर्ट आहे, आमचा फुल सपोर्ट आहे.
आपलं गावाकडचं.
काय हरकत.